म्हणजे कर रुपये आलेल्या लोकांचे पैसे द्यायचेत तर ही तलाठी विनाकारण यांना काय सांगायलायच बरे आहे ही तलाठी यांना सांगायले की तुमचं जर आता खरं गेलेला पंचराव केला तर तीन वर्ष तुम्हाला काय मिळेल सांगायले कारण की कारण खोडून गेलेला प्रकार राहते आपल्याकडे कधी झालं की आमची पहिली कि खोडून गेले म्हणजे कर रुपया आलेल्या लोकांचे पैसे द्यायचे तर ही तलाठी विनाकारण यांना काय सांगायला ही तलाठी यांना सांगायला की तुमचं जर आता घरून गेलेला पंचरा केला तर तीन वर्ष तुम्हाला काय मिळत